नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Indira Marathi Classesमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज व्याकरणातील वचन हा भाग शिकणार आहोत. वचन म्हणजे काय, तर नामावरून वस्तू एक आहे की अनेक आहे याचा बोध होणे यालाच वचन असे म्हणतात. विद्यार्थ्यांनो, वचनची व्याख्या काय आहे, वचनची डेफिनेशन काय आहे? नामावरून वस्तू एक आहे की अनेक आहे याचा बोध होणे यालाच आपण वचन असे म्हणतो. नामाच्या ठिकाणी संख्या सुचवण्याचा एक धर्म आहे. दिलेल्या नामावरून एका वस्तूबद्दल किंवा अनेक वस्तूंबद्दल बोलत आहोत याचा बोध होतो. मराठीत दोन वचन आहेत, म्हणजे एक एकवचन, एक वचन ज्यामध्ये असं संबोधलं जातं की वस्तू एकच आहे. त्याची व्याख्या जेव्हा नामावरून एका वस्तूचा बोध होतो तेव्हा त्या नामाचे एक वचन असे मानले जाते. विद्यार्थ्यांनो, डेफिनेशन काय आहे, व्याख्या काय आहे आपली? जेव्हा नामावरून एका वस्तूचा बोध होतो तेव्हा त्या नामाचे एकवचन मानले जाते. आता एकवचन याचं उदाहरण काय आहे की जी वस्तू एकच असते त्याला काय म्हटलं जातं मुलांनो? एकवचन. मग उदाहरणार्थ मुलगा हा काय आहे? एकवचन. पुस्तक हे पण काय आहे? एकवचन, एकच पुस्तक असं म्हणतो आपण. गाय, पान, झाड ही काय आहेत मुलांनो? एकवचनची उदाहरणे आहेत. आता दुसरं वचन, दुसरं वचन म्हणजे काय? अनेक वचन. आता अनेक वचन, अनेक वचन म्हणजे काय? जेव्हा एखाद्या नामावरून अनेक वस्तूंचा बोध होतो तेव्हा त्या नामाचे अनेक वचन मानले जाते. म्हणजे एकच वस्तू नसते तर त्या ठिकाणी काय असतं मुलांनो? अनेक वस्तू म्हणजे समूह किंवा संच असतो, त्याला काय म्हटलं जातं? अनेक वचन. उदाहरणार्थ उदाहरणार्थ मुली, अनेक मुली आहेत. आता पुस्तके, अनेक पुस्तके आहेत. एक पुस्तक आहे का? नाही, तर ती अनेक पुस्तके आहेत. पाने ही काय आहेत? एक पान नाही आहे, तर अनेक पाने आहेत. झाडे ही काय आहे? अनेक वचन. ह्याला आपण काय म्हणतो? अनेक वचन. आता एक वचन व अनेक वचन. आता माणूस, एक माणूस असेल तर तो काय होणार आहे? एक वचन. माणसे हे काय होणार आहे? अनेक वचन. गाय एक वचन, गाई अनेक वचन. दप्तर एक वचन, दप्तरे अनेक वचन. पाणी एक वचन, पाणी अनेक असेल तरी पण आपण काय म्हणणार आहे? पाणीच. वही एक वचन, वह्या अनेक वचन. पत्र एक वचन, पत्रे अनेक वचन. छत्री एक वचन, छत्र्या अनेक वचन. खिडकी एक वचन, खिडक्या अनेक वचन. एक वचन आणि अनेक वचन लक्षात येते विद्यार्थ्यांनो. जेव्हा एक वस्तू असेल तिला एक वचन म्हटलं जातं आणि जेव्हा त्याच वस्तू अनेक असतील म्हणजे समूहामध्ये असतील तर त्याला काय म्हटलं जातं? अनेक वचन. पुस्तक एक वचन, पुस्तके अनेक वचन. शेत एक वचन, शेते अनेक वचन. म्हणजे हे झालं एक वचन व अनेक वचन. अशा प्रकारे आपण आज विद्यार्थ्यांनो एक वचन व अनेक वचन हा भाग आपण बघितलेला आहे. तर ह्यामध्ये आपल्याला अनेक उदाहरणं एकवचनची व अनेक वचनची घेता येतील. भेट भेटी, शब्द शब्द, दागिना दागिने असे एक वचन आणि अनेक वचन ह्याचे आपल्याला उदाहरणे सांगता येतील. तर अशा प्रकारे आपण आज वचन हा भाग व्याकरणातील बघितला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.